नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आज आमच्या इथे शेळकेवाडीच्या इथे गावामध्ये आज भात लागण आम्ही करत आहोत. तर भात लागणीचा हा अंतिम टप्पा आहे. जूनच्या पहिल्या आठवड्यात तरावे टाकले जातात आणि त्याची रोपं तयार केली जातात आणि अशा पद्धतीची ही रोपं लागण आज इथं सर्व महिला वर्ग आणि हे शेतकरी बंधू आमचे घरातले सर्व सगळे आम्ही आज इकडे भात लावायला आलेलो आहे. तर आज आ पंढरपूरची वारी पण झाली, आता आखाड आहे, त्यामुळे गावोगावी आज आमच्या इथे ग्रामदैवताच्या इथे आखाडाचं पण नियोजन असतं. अशा पद्धतीनं शेतकरी राजा ह्या वर्षी पाऊस खूप चांगला झालेला आहे आणि या पावसामुळे भाताचं, ऊसाचं, सोयाबीनचं पीक पण चांगलं येत आहे आणि त्यामुळे यावेळेस बळीराजावर शेत पावसाची कृपा झालेली आहे. तर अशा पद्धतीने भात लागणीचा हा आनंद आणि ह्या मातीतला आनंद हा काही वेगळाच आहे आणि त्याच्यामुळेच आता हे पीक तर येईलच चांगलं. तर अशा पद्धतीने सर्व शेतकरी बांधव खुश आहेत. ही प्रामुख्याने दोन प्रकारे केली जाते, एक तर पेरणी केली जाते आणि एका एक चिखलणी पद्धतीने. तर ह्या रानामध्ये परवा दिवशीच आम्ही ट्रॅक्टरद्वारे, ही जर तुम्ही चिखल बघताय तो संपूर्ण फोर व्हील ड्राईव्ह कुबोटा ट्रॅक्टरद्वारे ही सगळी आम्ही चिखलणी केली आणि त्याला रोटावेटरद्वारे पहिलं गवत होतं ते गवत पहिलं रोटरने मारलं, परत दोन वेळा याच्यातनं रोटर फिरवून गुडघ्या एवढा चिखल सगळा हा केलेला आहे. त्याच्यानंतर आज सकाळी येऊन आम्ही हे सगळे पाट घातलेले आहेत छोटे छोटे, कारण की पाणी साठल्याशिवाय ते रोप जोमाने उगवत नाही, त्याच्यामुळे रोपाला पाणी लागतं आणि त्याच्यामुळे तण नियंत्रण पण होतं. या पद्धतीने हे केलेलं आहे. आणि आज सकाळपासून पा त्याच्यानंतर दाताळे घेऊन ते मातीची स्लरी थोडक्यात करणे, कारण की कुठे माती कमी जास्त असते ती सगळी लेवल करणे आणि नंतर मग याच्यामध्ये भात लागण केली जाते. याच्यामध्ये इंद्रायणी जातीचा आम्ही भात लावलेला आहे की जो आपल्या Satara तालुक्यात इंद्रायणी भात हा खूप चांगल्या पद्धतीने येतो आणि त्याचे उत्पादन पण चांगलं येतं.